नमस्कार मंडळी. मला खूप मुलाखतीमधून प्रेम दिलेलं आहे. खूप साऱ्या लोक बघत आलेत. कला, क्रीडा, साहित्य, राजकारण असेल, अगदी बैलगाडा शर्यतीची भरपूर मुलाखती मी घेतलीत. तर काय होतं, काय काय गोष्टी अशा असतात की मला मांडता येत नाहीत, कारण एक माणूस किती जागेवर पळणार. तर काय झाले, ज्या आसपास घडणाऱ्या गोष्टी असतील, काय काय वेगळे किस्से असतील, तर मांडायचं मी ठरवले. तर आता मला काय काय गोष्टी शक्य होणार नाही, म्हणून आमचे टीम मेंबर आहेत, Sandy n yadavचे टीम मेंबर आहेत, ते काय काय किस्से तुम्हाला सांगतील. त्यांचं नाव आहे वैभव. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीही काय काय गोष्टी मांडेन. तर आज असंच एक किस्सा आहे राजकीय, ते ऐकवणार आहेत वैभव.
शरद पवार सर यांनी गाव पातळीपासून ते देश पातळीपर्यंत म्हणजे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत 5 दशकाहून अधिक राजकीय कार्यकाळ गाजवला आहे. या कार्यकाळात अनेक किस्से, अनेक आठवणी आहेत. शरद पवार सर सत्तेत असो किंवा विरोधी बाकावर असो, राजकारण मात्र त्यांच्याच भोवती फिरत असतं हे आपण अनेक वर्षापासून पाहत आलोय. टीका करायची म्हटलं तर सर्वात पहिल्यांदा शरद पवारांवरच केली जाते. एखाद्या गंभीर घटनेतून व्यवस्थित मार्ग काढून पुढे जायचं असेल तरी सुद्धा शरद पवारांकडेच येतात. प्रत्येक राजकीय पक्षात काही खास नेतृत्व असतात. त्यांचे किस्से, त्यांच्या अनेक आठवणी हे नेहमीच लक्षात राहण्यासारखं असतं. नेमका तोच किस्सा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रो, मी वैभव, आपण पाहतात Sandy n yadav YouTube channel. एक लक्षात घ्या, राजकारणात टीका टिप्पणी करणं हे काय नवीन नसतं. राजकारणात नैतिक अनैतिक अशा अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो मित्रांनो. टीका टिप्पणी करून कधीच कुणाचा अनुभव कमी होत नसतो. चांगलं काम करो किंवा वाईट काम करो, त्या सगळ्यांची नोंद या इतिहासात होत असते. कोणतेही क्षेत्र असो मग, पण राजकारणाचं थोडं वेगळं आहे. मी मोठा की तू मोठा या सगळ्यांची जीवघेणी स्पर्धा सुरू आहे. यामध्ये अनेकांची सत्ता येते, अनेकांची सत्ता जाते. राजकीय सत्ता ही कुण्या एका व्यक्तीची नाही आणि ती नसतेच कधी. राजकारण हे सर्वसमावेशक असतं. ते ज्याला करता येतं त्याचं नाव अजरामर होतं. पण या सगळ्यांच्या पाठीमागे प्रचंड मेहनत आहे. त्या मेहनतीबरोबर खूप मोठा त्यागसुद्धा आहे, तडजोड आहे. हे सगळे एकत्रित करणं सोपं नसतं. शरदचंद्रजी पवार सर यांचे राजकीय आयुष्य समजून घेतलं तरी तुम्ही आमदारकीचे आणि खासदारकीचे प्रमुख दावेदार व्हाल, इतका प्रदीर्घ अनुभव आणि प्रचंड मोठं काम आहे. राजकारण म्हटलं की अजेंडा, प्रोपगंडा, स्ट्रॅटेजी, प्रबोधन अशा अनेक गोष्टी आल्या, पण त्याचा वापर करून आणि त्याचा निकाल दाखवणं हे लोकशाहीत फार अवघड असतं. हे सगळं बोलण्याच्या पाठीमागचं कारण आहे माननीय शरदचंद्रजी पवार सर. मित्रो, आता आपण किस्स्याकडे वळूया. 1960च्या दशकात शरदचंद्र पवार सर मुंबईला आले.
सक्रिय राजकारणात येण्यापूर्वी ते पुण्यातल्या BMCC कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. BMCC college हे ऐतिहासिक आहे. अनेक कर्तृत्ववान विद्यार्थी त्या कॉलेजनं घडविले. असो, पवारांची त्यावेळी एक इच्छा होती महाराष्ट्राची विधानसभा बघायची. महाराष्ट्राच्या अधिवेशनाची ती वेळ आणि ते प्रेक्षक गॅलरीत बसून अधिवेशन पाहत होते. तेव्हा महाराष्ट्राचे प्रसिद्ध वक्ते आचार्य अत्रे हे सभागृहात भाषण करत होते. भाषण ऐकत असताना शरदचंद्रजी पवार सर मस्त पायावर पाय टाकून बसले होते. अनेकदा आपणही पायावर पाय टाकून बसतो निवांत, असं तेही बसले. पायावर पाय टाकून बसलेल्या पवारांजवळ मार्शल आले आणि म्हणाले, सरळ बसा, असं बसता येत नाही. मग पवार सर पुन्हा नीट बसले. पुन्हा आचार्य अत्र्यांचं भाषण ऐकण्यात तल्लीन झालेल्या शरद पवार सरांनी पुन्हा पायावर पाय टाकला. मार्शल पुन्हा येऊन सांगितलं. पवार म्हणाले, आता नाही करणार. थोडा वेळानंतर भाषण ऐकण्यात एकाग्र झालेल्या शरद पवारांनी पुन्हा पायावर पाय टाकला. मग काय, मार्शलने पवारांना विधानसभेच्या बाहेर काढलं. गोष्ट नकळतपणे झाली आहे असं शरद पवार सरांनी त्यांना सांगितलं, पण त्यांनी ते ऐकलं नाही. पण शांत बसतील ते पवार कसले? नियोजनपूर्वक काम करण्याची पद्धत आणि प्रचंड इच्छाशक्ती असणारे पवार सर मार्शलला म्हणाले, आता आलो तर गॅलरीत नाही येणार, डायरेक्ट आमदार होऊन विधानसभेतच येणार. पुढे 1967 साली शरद पवार सर आमदार म्हणून विधानसभेत गेले आणि तिथूनच त्यांचा पुढचा कार्यकाळ तुम्हाला माहिती आहे. त्यावेळचे ते सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये त्यांचा सहभाग आहे. देश पातळीवरही त्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. घेतलेल्या निर्णयाचा निकाल दिसला पाहिजे असा दृष्टिकोन असणारे दुर्मिळ नेते असतात. काही राजकीय नेत्यांना फक्त राजकारण म्हणून न बघता एक सक्षम नेतृत्व या दृष्टिकोनातून जर बघितलं तर देशाचे जागृत नागरिक व्हाल हा मला विश्वास आहे. या वाक्याचा गांभीर्याने विचार करा. अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी Sandy n yadav या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तुर्तास धन्यवाद.